शहर शाखेच्या वतीने अनेक ठिकाणी महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये टिटवाळा आहे, मोहना आहे, त्याचप्रमाणे आंबोली आहे, वडवली आहे. तसेच Kalyan पश्चिममध्ये छत्रपती शिवाजी चौक Kalyan पश्चिम येथे मोठ्या महाआरतीचं आयोजन केलेलं आहे. आपला सर्वांचा ऐतिहासिक किल्ला आपल्याला माहीतच आहे की छत दुर्गाडी किल्ला, त्या ठिकाणी आम्ही दीपोत्सवाचा कार्यक्रम बावीस तारखेला ठेवलेला आहे. तर आजपासून आमच्या वीस, एकवीस, बावीस हे तीन दिवस पूर्ण Kalyan पश्चिम शहरामध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज आमची वडवली आणि आंबोली या भागामध्ये आरती आहे, महाआरतीचं आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही डाळ आणि साखर ही आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब व डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून रामांचं प्रतिष्ठान होणार आहे, प्राणप्रतिष्ठा होणार आहे, त्या माध्यमातून दिवाळी साजरी करा म्हणून असे आदेश देण्यात आले होते. त्या अनुषंगाने दोन किलो साखर व एक किलो डाळ याचं मोफत वाटप नागरिकांना करण्यात येणार आहे. प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक वार्डामध्ये आम्ही बऱ्यापैकी नागरिकांना डाळ आणि साखरेचं वाटप दिवाळी साजरी करण्यासाठी देणार आहे. आणि महाआरती आणि दीपोत्सवाचं आयोजन शिवाजी चौकामध्ये भव्य दिव्य असं करण्यात आलेलं आहे. आणि बावीस तारखेला सायंकाळी सात वाजता महाआरतीचं आयोजन Kalyan पश्चिम छत्रपती शिवाजी चौक येथे होणार आहे.